जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. आज दिनांक 15 ऑगस्ट आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. त्याचा एक भाग म्हणून आज राळेगाव तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळा कळमनेर येथे सुद्धा स्वतंत्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम साजरा करत असताना शाळेतील विद्यार्थी तसेच गावातील नागरिक यांच्या उपस्थितीमध्ये गावातील प्रमुख रस्त्याने रॅली काढत स्वतंत्र दिन चिरायू हो च्या घोषणा देत रॅली काढली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, महात्मा गांधी यांचा विजय असो अशा घोषणाही देण्यात आल्या. शाळेत महापुरुषांच्या फोटोचे पूजन करून राष्ट्रगीत, विजयगीत तसेच संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. सदर स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे अतिशय उत्कृष्टरित्या आयोजन मुख्याध्यापक प्रदीप कांबळी तर आयोजनासह कार्यक्रमाचे संचालन व विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांना उत्कृष्ट व मोलाचे मार्गदर्शन कळमनेर येथील सहाय्यक शिक्षिका शुभदा येवले यांनी केले. सदर कार्यक्रमाला गावातील सरपंच सौ नीता राऊत, सदस्य गंगाधर गोटे, अंगणवाडी सेविका साधना भगत, मदतनीस आम्रपाली गोटे, पशुसखी संगीता राऊत यासह गावातील नागरिक उपस्थित झाले होते.
भौतिक सुविधा आहे, डिजिटल सुविधा आहे आणि रंगरंगोटीचं काम आहे. या सर्व पूर्ण करण्यावर या निमित्त प्रयत्न केला जाईल आणि शाळेचा विकास कसा होईल याकडे सातत्याने आपण लक्ष देणार आहोत. त्यामुळे माझ्या सर्व ग्रामस्थांना असं आव्हान आहे की तुम्ही सुद्धा थोडंसं जागरूक राहून आपल्या शाळेमध्ये काय चालू आहे, काय चालू नाही आहे, आपल्या मुलांचं अध्यापनाचं काय आहे.